तर मित्रांनो, आपल्या ह्या इन्फॉर्मेशन व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण हळूहळू इन्फॉर्मेटिव्ह सिरीजसुद्धा चालू करणार आहोत. तर मित्रांनो, इन्फॉर्मेशन माहिती आणि इतर सर्व व्हिडिओ आणि आपले पर्सनल व्लॉगसुद्धा असतील. तर चला मित्रांनो, आपण nashik जिल्ह्यातील काही गडकिल्ले आणि तीर्थक्षेत्रांची माहिती देणार आहोत. तर हा मित्रांनो, हा इन्फॉर्मेशन व्हिडिओ भाग एक असेल व असेच भागाभागात आपले हळूहळू इन्फॉर्मेशन व्हिडिओ येतील. nashik nashik हे महाराष्ट्रातील एक जिल्ह्याचे ठिकाण असून हे शहर गोदावरी नदीच्या काठी वसलेले आहे. ह्या शहरास ऐतिहासिक वारसा लाभलेले प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण आपल्या वनवासाच्या काळात काही वर्ष राहिले होते. तर मित्रांनो, यांच्या पावन स्पर्शाने झालेल्या nashik शहराच्या आसपास असणारे गडकिल्ले गडकिल्ले harihargad, Shri क्षेत्र trimbakeshwar मंदिर, ब्रह्मगिरी पर्वत, ह्याच ब्रह्मगिरी पर्वतावरून उगम पावणारी गोदावरी नदी, गडकिल्ले धोडप आणि श्री क्षेत्र सप्तशृंगी माता मंदिर. तर मित्रांनो, आपण ह्या ठिकाणांची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी येण्यासाठी nashikमध्ये रस्ते, रेल्वे आणि इंटरनॅशनल एअरपोर्ट ह्यांनी सगळ्यांनी कनेक्ट असलेले nashik शहर. शहरामध्ये नॅशनल एअरपोर्ट व इथून जाणाऱ्या फ्लाईट दिल्ली, अहमदाबाद, मुंबई, पुणे, बँगलोर, चेन्नई व देशातील कोणत्याही ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला फ्लाईट मिळते. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओचा आनंद घेऊया.
harihargad. harihargad हे नाशिकपासून बेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या पश्चिमेस सह्याद्री पर्वतातील एक उंच गड आहे. तर मित्रांनो, सह्याद्रीच्या रुद्र अशा अवतारात असलेले गड किल्ले हरिहरगड खूप सुंदर व खूप ॲडव्हेंचर आहे. तर मित्रांनो, हे ठिकाण नाशिकपासून बेचाळीस किलोमीटर पश्चिमेस आहे. तर मित्रांनो, ह्या गडाची चढाई खूप कठीण व ऐंशी अंश डिग्रीच्या पायऱ्या चढाव्या लागतात व खूप जपून चालावे लागते. तर मित्रांनो, गडावर सपाटी भाग असून खूप सुंदर नजारे आहेत. गडावर असलेले सुंदर हनुमान मंदिर व गडावर असलेले पाण्याचे टाके आहे आणि सर्वात वर आपला दिसतो तो सुंदर भगवा झेंडा. ब्रह्मगिरी पर्वत. ब्रह्मगिरी हे सह्याद्री पर्वतातील एक उंच डोंगर असून हे ठिकाण trimbakeshwar गावाच्या शेजारी आहे. तर मित्रांनो, नाशिकपासून तीस किलोमीटर अंतरावर अंतरावर असलेले हे ब्रह्मगिरी पर्वत खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, ह्याच ठिकाणी ऋषी गौतम यांनी आपल्या गोहत्याचे पाप धुण्यासाठी महादेवांची प्रार्थना केली होती व महादेवांनी प्रसन्न होऊन ह्याच ठिकाणी आपल्या जटा आपटून गंगेला पृथ्वीवर बोलवले होते व ह्या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम होतो. तर मित्रांनो, खूप सुंदर कुंड आहे व या कुंडातूनच गोदावरी नदीचा उगम होतो व पुढे जाऊन आपल्याला गोदावरी नदी पुढे प्रवाहित होते. तर मित्रांनो, ब्रह्मगिरी मंदिर, या ब्रह्मगिरी मंदिरापाशी गोदावरी नदीचा गायीच्या मुखातून उगम होतो व त्र्यंबकेश्वरमध्ये जाऊन कुंडात परत उगम होतो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता जटा मंदिर आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला trimbakeshwar शहराचे खूप सुंदर दृश्य दिसते आणि आपण पाहू शकता या डोंगरावरून खूप सुंदर असे दृश्य दिसतात. तर आपण पाहू शकता त्र्यंबक शहर. श्री क्षेत्र trimbakeshwar मंदिर त्र्यंबक तर मित्रांनो, आपण पाहू शकता त्र्यंबकेश्वरचे खूप सुंदर असे मंदिर. हे मंदिर भगवान महादेवांना समर्पित आहे. तर मित्रांनो, हे ठिकाण नाशिकपासून तीस किलोमीटर पश्चिमेस असलेले एक तालुक्याचे ठिकाण आहे व या ठिकाणी महादेवांचे एक खूप पुरातन असे जुने मंदिर आहे व खूप सुंदर मंदिर दिसत आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी trimbakeshwar ठिक ह्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू, महेश एकाच ठिकाणी वास करतात. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी सर्व देव देवता आहे व हे ठिकाण खूप खूप आणि खूप पवित्र ठिकाण मानले जाते. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात त्र्यंबकेश्वरमधले महादेवांचे खूप सुंदर असे मंदिर. तर मित्रांनो, मंदिराच्या पश्चिमेस अर्धा किलोमीटर अंतरावर असलेले गंगा घाट आहे. तर मित्रांनो, खूप सुंदर असलेले हे गंगा घाट या ठिकाणी गोदावरी लुप्त होऊन पुन्हा
एक trimbakeshwar क्षेत्र है. इस क्षेत्र में गौतम ऋषि यहाँ अपनी पत्नी अहिल्या जी के साथ यहाँ निवास करते थे. प्राचीन काल में वो खेती करते थे. उस खेती में एक दिन गाय चले गई. उन्होंने गाय को हकलने का प्रयास किया तो उनको वो गाय वहां मर गई. उनको गोहत्या का पाप लगा. उन्होंने पाप निवारण करने के लिए trimbakeshwar क्षेत्र में पीछे ब्रह्मगिरी पर्वत है, वहाँ भगवान शिव जी की उन्होंने तपस्या की. वहाँ भगवान शिव जी प्रकट हुए. उन्हें गोदावरी को आज्ञा की कि आप पृथ्वी के ऊपर प्रवाहित हो जाइए. गोदावरी मैया उनके जटे से बाहर आने के लिए तैयार नहीं थी. तो भगवान शिव जी ने क्रोधवश वहां पे उन्होंने जटा पटकी और जटे में से गोदावरी बाहर प्रवाहित हो गई. तो वहाँ गोदावरी गुस्से में थी, इसलिए से वहां से गोदावरी गुप्त हो गई. तो दूसरा एक पहाड़ गंगा द्वारा, वहाँ गौमुख से निकलती है. फिर वहाँ गौतम ऋषि उनके पीछे वहां तक चले गए, गोदावरी के पीछे. वहाँ गोदावरी उनको मिली नहीं. फिर वहां से गोदावरी लुप्त हुई तो जमीन के अंदर से यहाँ गड्ढे में प्रवाह निकलती है. यहाँ से हमेशा पानी भरा रहता है. यह पानी आप निकालेंगे तो फिर नीचे से आता रहता है. फिर यहाँ से गोदावरी नीचे कुंड में जाती है. फिर गौतम ऋषि ने यहाँ आकर गोदावरी मैया की प्रार्थना की, उनको शांत किया और इस कुंड में उन्होंने स्नान किया. उनका गोहत्या का पाप निवारण हुआ. पृथ्वी के ऊपर चार जगहों पे अमृत की बूंदें गिरी है. एक इलाहाबाद प्रयाग में और हरिद्वार में, उज्जैन में और एक trimbakeshwar में, इस कुंड में गिरी. इसलिए हर बारह साल में एक बार यहाँ कुंभ मेला होता है. trimbakeshwar में ही रियल कुंभ मेला होता है. सब नागा बाबा यहाँ स्नान करते हैं. ये छोटी जगह है, ये आगे गोदावरी बड़े होकर नासिक जाती है panchvati में, इसलिए पब्लिक के लिए वहां पे रखा है. ये trimbakeshwar ज्योतिर्लिंग है, शिव जी का स्थान है. जो शिव भक्त नागा बाबा है वो यहाँ स्नान करते हैं, वो नाशिक में नहीं करते. नाशिक में कौन? नाशिक में जो शिव राम भक्त है, वैष्णव वैष्णव साधु जो तीन अखाड़े रहे, वो नाशिक में करते हैं.
nashik nashik हे गोदावरी नदीवरील एक मुख्य शहर असून या ठिकाणी panchvati आहे. तर मित्रांनो, हे nashik शहरातील खूप सुंदर व खूप पवित्र ठिकाण म्हणजे panchvati. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात nashik शहराचे विसंग्य रूप panchvati. panchvati हे nashik शहरातील एक खूप पवित्र असे सुंदर ठिकाण आहे. तर मित्रांनो, प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण यांच्या पावन स्पर्शाने झालेली ही भूमी खूप पवित्र आहे आणि ह्या पाच वडांवरूनच या ठिकाणी panchvati नाव पडलेले आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता कपालेश्वर मंदिर. तर मित्रांनो, ह्या महादेवाच्या मंदिरापाशी एकमेव असे मंदिर आहे ज्यापुढे नंदी नाही. तर मित्रांनो, आपण पाहू शकता panchvati. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी लक्ष्मणाने नफुदाचे रावणाच्या बहिणीचे नाक कापले होते व त्यामुळे या शहरास nashik नाव पडले आहे. श्री सप्तशृंगी माता मंदिर nashik. तर मित्रांनो, सप्त म्हणजे सात आणि शृंगी म्हणजे पर्वत. तर सात पर्वतांची देवी म्हणजे सप्तशृंगी माता मंदिर. तर मित्रांनो, सप्तशृंगी मातेचे मंदिर हे सात अशा उंच शिखरावर वसलेले आहे. सप्तशृंगी माता मंदिर हे nashikपासून सहासष्ट किलोमीटर अंतरावर उत्तर पूर्वेस आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात सप्तशृंगी मातेचे मंदिर जो वणी गावाच्या शेजारी असल्यामुळे या देवीला देवी नावाने सुद्धा ओळखले जातात. तर मित्रांनो, हे सप्तशृंगीचे मातेचे मंदिर साडेसात शक्तिपीठांपैकी एक आहे व भारतात एकावन्न शक्तिपीठांपैकी एक मंदिर आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर असे सप्तशृंगी मातेचे मंदिर. गडकिल्ले धोडप. धोडप हा किल्ला महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ल्यांपैकी दोन नंबरच्या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, हा किल्ला कळवण तालुक्यातील धोबाडे या गावाच्या हद्दीत येतो. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी जाण्यासाठी nashikवरून सहासष्ट किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता किल्ल्याचे खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो, हा किल्ला महादेवाच्या पिंडीसारखा दिसतो व खूप सुंदर दिसत आहे. तर मित्रांनो, हा किल्ला सह्याद्री पर्वताच्या उत्तर साईडच्या अजिंठा सावतामाळ या पर्वत रांगेत मध्ये येतो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता गडकिल्ले धोडप. खुबा दादा आणि पेशवे यांच्या झालेल्या युद्धाचे हे महत्त्वाचे ठिकाण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा सुरत लुटल्यानंतर खजिना पाहण्यासाठी या किल्ल्याला भेट दिली होती. पुढे इसवी सन अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी मराठ्यांच्या ताब्यातून हा किल्ला जिंकून घेतला. ह्या किल्ल्याला इतर नावे धुडप, धारब धारब हे इतर नावांनी सुद्धा ओळखले जाते. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओचा शेवट येथेच करू आणि पुन्हा भेटू आणखी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.